हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. चौथ्या आणि पाचव्या श्लोकाचं तात्पर्य आता सहाव्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
समता म्हणजे राग आणि द्वेष यातून मुक्त होणे होय. तर राग म्हणजे अनुराग आसक्ती. तर <clears throat> आसक्तीमधून आणि द्वेषामधून मुक्त होणे म्हणजेच काय आहे? समता. अति अधिक आसक्ती किंवा अति अधिक अनासक्ती ही बरी नसते. खूप आसक्त असणं किंवा काय पूर्णपणे अनासक्त असणं, तर म्हणजेच द्वेष बाळगणं हे काही बरं नाही. जसं म्हणतात ना, अति तिथे माती. द्वेषरहित आणि अनासक्त होऊन या भौतिक जगताचा स्वीकार केला पाहिजे. तर श्रील प्रभुपाद म्हणत आहेत, हे भौतिक जगत आहे ते भगवंतानी बनवलं आहे. तर एक तर आपण जाणलं की आपण या भौतिक जगतातले रहिवासी नाही आहोत, आपण आध्यात्मिक जगताचे रहिवासी आहोत. मग आपण या भौतिक जगतात काही काळापुरतंच राहणार आहोत. तर हे जाणून आपण या भौतिक जगतातल्या कोणत्याही गोष्टीशी आसक्त व्हायचं नाही. आणि सगळे जीव आहेत ते भगवंतांचे अंश आहेत हे जाणून आपण कुणाशीही द्वेष भावनेने वागू नये. यासाठी श्रील प्रभुपाद म्हणतात, do the needful, म्हणजे आवश्यक आहे ते करा, कुठेही अडकून पडू नका. <clears throat> पुढे वाचते आहे, कृष्ण भावनेचे आचरण करण्यास जे अनुकूल आहे ते स्वीकारले पाहिजे आणि जे प्रतिकूल आहे त्याचा त्याग केला पाहिजे. यालाच समता असे म्हणतात. तर अनुकूल म्हणजे काय आहे? भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीसाठी प्रेरणा देणाऱ्या गोष्टी आहेत त्यांचा स्वीकार करणं म्हणजे अनुकूल गोष्टी स्वीकारणं. प्रतिकूल म्हणजे काय? भगवंतांच्या भक्तीमध्ये बाधा अडचण देणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी प्रतिकूल आहेत आणि त्यांचा त्याग करणं. तर भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवामध्ये प्रगती करण्यासाठी असं जे वागणं असतं याला म्हटलं जातं समता. पुढे वाचते आहे, कृष्ण भावनेमध्ये जे उपयुक्त असते त्याच गोष्टींशी कृष्ण भावनाभावित मनुष्याला कर्तव्य असते, नाहीतर त्याला स्वीकार करण्यासारखे अथवा त्याग करण्यासारखे असे काहीही नसते. तर कृष्ण भावनाभावित व्यक्ती जाणतोय की भगवान श्रीकृष्ण हे संपूर्ण या जगताचे स्वामी आहेत, संपूर्ण जगतच त्यांनी निर्माण केलं आहे, तेच परमेश्वर आहेत. तर मग तो व्यक्ती आहे तो या भगवंतांच्या सेवेमध्ये जे काही आपल्याकडे आहे त्याचा वापर करण्यासाठी तो त्या गोष्टी स्वीकारतो. म्हणजेच काय आहे, जीवनामध्ये तो कोणत्याही गोष्टी आहेत त्याच्याप्रती आसक्त होत नाही, भोगी वृत्ती ठेवत नाही. ज्या काही वस्तू भगवंतांच्या सेवेत वापरता येतील त्या वस्तूंचा तो स्वीकार करतो <clears throat> आणि कोणतीही वस्तू आहे त्याप्रती तो द्वेष भावना ठेवत नाही. म्हणजेच तो काय कुठच्याही गोष्टीशी आसक्त पण होत नाही आणि कुठच्या गोष्टीचा द्वेष सुद्धा करत नाही. याला म्हटलं जातं समता. तर असे हे जे भक्त आहेत ते भगवंतांसाठी जे अनुकूल आहे त्याच गोष्टी स्वीकारतात. जसं आपण इथे वाचलं बघा, कृष्ण भावनेमध्ये जे उपयुक्त असते त्याच गोष्टीशी कृष्ण भावनाभावित मनुष्याला कर्तव्य आहे, तर त्याच गोष्टी तो स्वीकारतो. तर जसं वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवतात की पहाटे लवकर उठणं हे फारसं कुणाला आवडत नाही, मात्र हा जो भगवंतांचा भक्त आहे तो भगवंतांना आनंद देण्यासाठी पहाटे उठतो लवकर आणि आपलं सगळं आवरतो आणि भगवंतांच्या नामाचा जप करतो. तर भक्त जो असतो तो स्वतःची आवड बघत नाही, तो जाणतो की माझ्या भक्तिमय जीवनासाठी माझ्या कल्याणाचं काय आहे ते मी स्वीकारायचं आहे. आणि म्हणून इथे शेवटी दिलाय बघा की कृष्ण भावनाभावित मनुष्याला त्याला स्वीकार करण्यासारखे अथवा त्याग करण्यासारखे असे काहीही नसते. तर असा हा व्यक्ती आहे तो जाणतो की सगळं भगवंतांचं आहे, मी सुद्धा भगवंतांचा अंश आहे, हे शरीर सुद्धा मला भगवंतांनीच दिलं आहे आणि माझ्या इंद्रिय उपभोगासाठी मला काहीच स्वीकारायचं नाही आहे आणि भगवंत प्रत्येक गोष्टीचे स्वामी आहेत आणि त्यामुळे एखादी गोष्टीचा त्याग करण्यासारखं माझ्याकडे काहीच नाही आहे. आणि म्हणून म्हणजे सगळ्या गोष्टी भगवंतांच्याच आहेत आणि म्हणून हा कृष्ण भावनाभावित व्यक्ती आहे तो भगवत भक्तीमध्ये प्रगती करण्याच्या दृष्टीने भगवंतांच्या सेवेत आपल्याकडे असलेल्या वस्तूंना लावतो. तो जाणतो की मी भगवंतांचा नित्य दास आहे, मी भगवंतांचा सेवक आहे. असा व्यक्ती आहे तो हे नेहमी लक्षात ठेवतो की भगवंत सगळ्यांचे स्वामी आहेत आणि त्यामुळे तो कोणत्याही गोष्टीत अडकत नाही, तो कोणत्याही गोष्टीचा उपभोग घ्यायला जात नाही. तो जाणतो मला भगवंतांच्या सेवेत प्रत्येक गोष्ट लावायची आहे.
तुष्टी. तुष्टी म्हणजे मनुष्याने अनावश्यक कर्म करून अधिकाधिक भौतिक वस्तूंचा संग्रह करण्यास उत्सुक असू नये. भगवंतांच्या कृपेने जे काही मिळते त्यावरच समाधान मानावे, यालाच तुष्टी असे म्हणतात. तर <clears throat> काय, अनावश्यक कर्म करून अधिकाधिक भौतिक वस्तूंचा संग्रह करण्यास उत्सुक असू नये. तर जर एखादा व्यक्ती असा खूप सारा संग्रह करीत राहिला तर त्याची भोगी वृत्ती वाढत जाते. आणि पुढे म्हटलंय भगवंतांच्या कृपेने जे काही मिळतंय त्यावर समाधान मानावं. जसं तुकाराम महाराज म्हणतात ना, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. तर वैष्णव आचार्य समजवतात की जीवनामध्ये व्यवस्थितपणे आपल्या कुटुंबाचं भरण पोषण वगैरे करण्यासाठी धनाची, वस्तूंची आवश्यकता तर असतेच. त्यासाठी तर व्यक्तीने नक्कीच प्रयत्नशील राहिलं पाहिजे. पण उगाचच आपल्या गरजा वाढवून, कर्जाचे हप्ते वाढवून, उगाच कर्जाऊ म्हणजे कर्जाने वस्तू घ्यायच्या आणि मग दर महिन्याला त्याचे हप्ते द्यायचे आहेत याचा विचारात, याच्या चिंतेमध्ये जीवन आयुष्यभर जगत राहणं, पैशासाठी दिवस रात्र धडपडत राहणं आणि केवळ दुसऱ्याकडे त्या गोष्टी आहेत म्हणून माझ्याकडे त्या हव्या आहेत, त्या असल्याच पाहिजेत या भावनेत जगत राहणं हे कसं आहे, अयोग्य आहे. स्वतःबरोबरच कुटुंबाला सुद्धा अशी लोकं आहेत ती सतत चिंतेत ठेवतात, तर हे योग्य नाही आहे. आणि त्यासाठी समाधानी वृत्ती असणं हे आवश्यक आहे. आणि यासाठी काय केलं पाहिजे, भक्त संघात आपण भगवंतांच्या विषयी श्रवण केलं पाहिजे, नामजप केला पाहिजे. कृष्ण भक्त सांगतात तर त्याप्रमाणे आपल्याला भगवंतांची सेवा केली पाहिजे, भगवंतांचा प्रसाद खाल्ला पाहिजे. आणि मग यामुळे काय होतं, हे जे आपलं संतुष्ट राहण्याची जी वृत्ती आहे ती वाढत जाते, भोगी वृत्ती आहे ती आपोआपच कमी होत जाते. तर जसं म्हणतात ना की भुक्ती मुक्ती सिद्धी कामी सकले अशांत, कृष्ण भक्त निष्काम अतएव शांत. तर सतत काहीतरी हवं असलेला हा भोगी वृत्तीचा आहे, भुक्तीवाला. मुक्तीची अपेक्षा असणाराही विचार करतो कधी मुक्ती मिळेल, कधी मुक्ती मिळेल. सिद्धीची कामना असणारा कधी सिद्धी मिळेल ह्याच्या विचारात आहे. त्यामुळे सगळे काय अशांत आहेत. पण कृष्ण भक्त आहे तो भगवंतांची भक्ती करतो आहे आणि त्याला पूर्णपणे विश्वास आहे की मी भगवंतांची भक्ती करत राहणार आहे आणि त्यामुळे तो निष्काम आहे. हे पाहिजे ते पाहिजे असं सारखं करत विचलित होत नाही आहे. त्याला जाणीव आहे की आपल्या जीवनात जे आवश्यक आहे भक्तीसाठी ते भगवंत बरोबर पुरवतील आणि त्यामुळे असा भक्त आहे तो निष्काम आहे आणि त्यामुळे तो शांत असतो, संतुष्ट असतो.
तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.